बीड जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. त्यामुळे बीड जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस प्रकल्प हे ओव्हरफ्लो झाले. बीड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या दोन्हीही धरणात मुबलक पाणी असताना देखील बीड शहरवासियांना पंधरा दिवसाला नळाला पाणी येते. त्यामुळे याचा नाहक त्रास बीडकरांना सहन करावा लागतोय. त्यामुळेच आता धरण उशाला आणि कोरड घशाला अशी बीडकरांची स्थिती झाली आहे. बीड शहरातील नागरिकांना प्रत्येक आठ दिवसाला पाणी यावं यासाठी नगर परिषदेच्या वतीनं प्रयत्न करावेत अशी मागणी आता नगरवासियांकडून केली जाते.
बीड शहराला पंधरा दिवसाला पाणी येतं. काही भागात तर एक एक महिना पाणी येत नाही. काही भागात तर पाईपलाईन असून देखील पाणी येत नाही. पाणी हा महिलांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. माजलगाव बॅकवॉटरचं देखील पाणी बीड शहराला पुरवलं जातं, मात्र त्याचा सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. बीड शहरातील ज्या पाण्याच्या टाक्या आहेत याची बीड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि आमदार विजयसिंह पंडित यांनी पाहणी केली आहे.
बीड नगर परिषद निवडणूक प्रामुख्यानं बीड शहराला नियमित पाणी पुरवठा करू, स्वच्छता राखू या मुद्द्यावर लढली गेली. मध्यंतरीच्या काळामध्ये अंधेप संदीप क्षीरसागर यांनी त्या ठिकाणी पाहून लिकेज काढणं असेल, प्रसारमाध्यमामध्ये बातम्या आल्या, त्यांनी प्रयत्न केले. त्यानंतर जेव्हा पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हातामध्ये नगर परिषद दिल्यानंतर बीड शहराला नियमित पाणी पुरवठा होईल असं आमदार विजयसिंह पंडित यांनी सांगितलं. दोन दिवसापूर्वी त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. जे आवश्यक पाणी आहे बीडकरांना ते लिफ्ट केलं जातं, मात्र त्या लिकेज नेमकं कुठं आहे, ते कुठं जातं, पाणी नेमकं मुरतंय कुठं, याविषयी त्यांनी भाष्य केलं. मात्र याच वेळी आमदार जे आहेत पंडित ते क्षीरसागर घराण्यावर चिखलफेक करतायत. क्षीरसागर घराणा आता म्हणतं की आमदार पंडितांनी करून द्यावं. एकंदरीतच जर पाहिलं आपण, बीडकरांना नियमित पाणी जे मिळालं पाहिजे ते मिळत नाहीये. काही जे वल्गना आहेत की पंधरा दिवसाचा पाणी पुरवठा तीन दिवसावर करू, दोन दिवसावर करू, मात्र प्रत्यक्षात होईल का नाही? कारण की या नगरपालिकेला पाणी पुरवठा करण्यासाठी जे विद्युत बिल आहे तेहतीस कोटी रुपयांचं ते थकलेलं आहे, ते कोणी द्यावं हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी आणि सत्ताधाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला धारेवर धरलं पाहिजे, कारण की महाप्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आतापर्यंत आलेला निधी नेमका कुठे गेला हाही या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. त्यामुळं एकमेकावर आरोप प्रत्यारोप न करता बीडकरांना नियमित पाणी पुरवठा करायला पाहिजे ही आमची मागणी.
बीड शहराला माजलगाव प्रकल्पातून पाणी पुरवठा केला जातो. या प्रकल्पात मुबलक पाणी असताना देखील बीडकरांना आठ ते पंधरा दिवसांच्या अंतराने पाणी मिळतं. यामध्ये सुधारणा करून किमान चार दिवसाला पाणी मिळावं यासाठी आता युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. नगरपालिका निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर आता आमदार विजयसिंह पंडित यांनी पाणी उपसा करणाऱ्या ठिकाणापासून ते पाणी वितरण प्रणालीपर्यंत सर्व ठिकाणचा आढावा घेतला असून आता ज्या ठिकाणी त्रुटी आढळल्या आहेत त्या दुरुस्त करून बीडकरांना किमान चार दिवसाला पाणी मिळेल अशा पद्धतीने उपाययोजना करणार असल्याचं आमदार विजयसिंह पंडित यांनी सांगितलंय.
पण मागच्या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये इथं काय या नगरपालिकेमध्ये आणि तिथल्या व्यवस्थापनामध्ये बोजवारा उठला आहे हे सगळ्या गोष्टी आता समोर येतात, बोलण्याची त्या ठिकाणी गरज नाही. मागं सगळं आलबेल होतं, आणि हम करे सो कायदा अशा पद्धतीनं त्या चार दशकापासून या नगरपालिकेचा कारभार ज्यांच्याकडं होता, ज्या कुटुंबाकडं होता, तेच लोक आता म्हणतायत की हे असं करायचं तसं करायचं. अहो, मागं काय झालंय त्याकडं थोडंसं आपण लक्ष दिलं पाहिजे. असो, मला कुणावर काही बोलण्याची बिलकुल इच्छा वाटत नाही, गरज त्या ठिकाणी वाटत नाही. पण आता आपल्याला एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून ही झालेली जी काही घाण आहे ती साफ करून ह्या ज्या काही याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत या दुरुस्त करून बीड शहराला शहराला शहरवासियांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल यासाठी आम्ही सगळी ही जी काही काउन्सिल आहे हे सगळेजण प्रयत्न करा.
दरम्यान पाहायला गेलं तर बीड शहराला दोन धरणातून पाणी पुरवठा केला जातो. मुख्य धरण म्हणजे बिंदुसरा धरण, त्यानंतर माजलगाव बॅकवॉटरचं पाणी देखील बीड शहराला पाईपलाईनद्वारे दिलं जातं. मात्र पंधरा ते वीस दिवस शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वाट पाहावी लागते. त्यामुळे नागरिकांनी आता नगर परिषदेकडे आठ दिवसाला पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक जाधव यांनी.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती बीडकरांची झालेली आहे. लाखो रुपयाची, करोडो रुपयाची योजना पाणीपुरवठ्याची कार्यान्वित करण्यात आली. माजलगाववरून थेट बीड शहरात पाणी आणण्यात आलं, पण त्या पाणीपुरवठ्याने देखील बीडकरांचं समाधान होत नाही. कित्येक दिवसापासनं पंधरा दिवसाला वीस दिवसाला असा पाणीपुरवठा होतो, पण नगरपालिकेकडनं वारंवार कारणं सांगण्यात येतात की लाईट बिल असेल किंवा पाईपलाईन लिकेज असेल, अशा कारणांमुळे पाणीपुरवठा सुरळीत करता येत नाही. त्यामुळे पंधरा ते वीस दिवस वेळ लागतो. पण तसंच जे मुख्य धरण आहे बीड शहराच्या अगदी जवळ असलेलं, या अगोदर याच बीड शहराच्या बिंदुसरा धरणावरनं बीड शहराला पाणीपुरवठा एकदम सुरळीत होत होता. याच धरणावरनं तीन चार दिवसाला काही वर्षांपूर्वी पाणीपुरवठा व्यवस्थितरित्या बीड शहराला मिळत होता, पण त्यानंतर माजलगाव धरणावरनं जी पाणीपुरवठ्याची योजना सुरू करण्यात आली आणि नगरपालिकेचा गलथान कारभार, जिथे पाणी गळती असेल, पाणी चोरी असेल, आत्ता काही दिवसांपूर्वी नगरपालिकेचे इलेक्शन झाले आणि त्यानंतर सत्तांतर झाल्यानंतर आता जी नवीन जी नगराध्यक्ष असतील किंवा त्यांनी जे भूमिका घेतली आहे की बीडकरांना आणि अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिका निवडून आली आणि त्यांचे जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्यासाठी आता नगरपालिकेतील सर्व कर्मचारी असतील किंवा जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, राजकीय नेते असतील, यांनी आता पाठपुरावा करायला सुरुवात केली आहे. आणि काही दिवसांपूर्वीच विजयसिंह पंडित यांनी पाणी ज्या ठिकाणाहून माजलगाव धरणावरनं पाणी पुरवठा होतो त्या ठिकाणची पाहणी केली व पाणी गळती कुठे कुठे होती याची देखील त्यांनी पाहणी केली. आणि बिंदुसरा धरणावरून देखील बीड शहराला पाणी पुरवठा होतो, याला का विलंब होतो अशा देखील बैठकीद्वारे कर्मचाऱ्यांना किंवा सीओंना विचारण्यात आलं, पण त्यावेळी त्या बैठकीतून अनेक कारणं समोर आली. या कारणांवरती आता नगरपालिकेचे सी ओ आणि जे नगराध्यक्ष आहेत यावरती काय उपाययोजना करणार आहेत हे पाहणं आता गरजेचं आहे आणि बीडकरांना सुरळीत पाणी पुरवठा केव्हा होईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. एल एस मराठीसाठी दीपक जाधव, बीड.